मला ती संधी मिळेल तेव्हा मी त्या संधीचा फायदा घेऊन प्रत्येक महिलेपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करेन. आणि काय असतं ना साहेब, आपण सगळेच ग्रामीण भागातून येतो आणि आपल्यामध्ये अशी धारणा आहे की महिलांनी घर पाहावं, सगळं करावं आणि तो संकुचितपणा पण त्यांनीच झेलावा. म्हणजे त्यांचं आरोग्य नेहमी शेवटी येतं, ते शिळं पातं खातात, ते सकाळी उठतात, सगळ्यांची काळजी घेतात, सगळं करतात आणि असं सगळं असताना पण त्यांनी अंग झाकून, ते तर सगळे आहेच म्हणा, त्या सगळे कुठेतरी न पटण्यासारखं आहे. आणि जसं आता साहेबांनी सांगितलं, डॉक्टर सरांनी सांगितलं की अगदी सोपं आहे. म्हणजे जर स्टेज 1 मध्ये आपल्याला कळलं तर ते किती क्युरेबल आहे आणि म्हणजे ते अतिशय असं ताप आल्यासारखं आहे आणि ते निघून जातो आणि मग आयुष्यभर तुम्हाला त्रास होत नाही. वेळोवेळी स्क्रीनिंग आणि आपण तब्येतीची काळजी घेतली तर काहीही होत नाही. त्याच अनुषंगाने मी असं ठरवलं की स्टेज 4 पर्यंत कोणतीच महिला सोलापूर जिल्ह्यातली तरी गेली नाही पाहिजे, बरोबर आहे ना? आणि त्याची काळजी म्हणूनच आपण हे करतोय. जिथे मॅमोग्राफी म्हटलं की अतिशय ग्रामीण भागातून मग सोलापूरमध्ये येणं किंवा इतर तालुक्याच्या ठिकाणी जाणं, तिथे ती मशीन, महिलांना नेहमीच वाटतं की कशाला बाबा जाऊ दे जाऊ दे, म्हणून आपण आता ही फिरती ॲम्ब्युलन्स ठेवलेली आहे जी की प्रत्येक PHC मध्ये जाणार. PHCच नाही तर उपकेंद्र असतील, कोणती गाव वस्ती असेल, कोणत्या महिलांना बचत गटांना असं वाटलं की आपल्याला स्क्रीनिंग काही महिलांची करून घ्यायची आहे, त्यांनी पुढाकार घ्यावा, कोणत्या संस्थेला वाटलं त्यांनी आम्हाला सांगा, आम्ही कुठेही ही ॲम्ब्युलन्स पाठवू आणि त्या पद्धतीचं स्क्रीनिंग आणि डायग्नोसिस दोन्ही करू. आम्ही तिथेच थांबणार नाही. आमच्या टीमने ठरवलंय की आम्ही 15 वित्त आयोगातून जे काही सर थोडं आहे आमच्याकडे त्याच्यामधून आम्ही मॅमोग्राफी आणि सोनोग्राफी मशीन पण, म्हणजे चुकून असं नाही व्हायला पाहिजे की इथे महिलांना आढळून आला आता मी पुढे कुठे जाऊ, मग तिथेच आपण कालचं जे रुग्णालय आपलं ओपन झालं तिथे आपण मॅमोग्राफी आणि सोनोग्राफी मशीन ठेवणार आहोत, व्हिजिटिंग कर्करोग तज्ज्ञ आपण ठेवणार आहोत, ज्याच्या सहकार्याने तिथलच्या तिथेच निदान होईल. आणि नंतर ते 100% खात्री झाली की खरंच आहे बॉ, ट्रीट करायचं आहे, तर आपण ZP सेसमधून योजनाही ठेवली सर, ज्या अर्थी आपण त्या महिलेला अनुदानही देणार आहोत. त्यामुळे सगळ्याच महिलांनी, सगळ्याच पुरुषांनी घरी गेल्याबरोबर सगळ्यांना सांगायचं आहे की ही गोष्ट झालीच पाहिजे. व जसं की सांगितलं की 20 नंतर हा धोका वाढत जातो आणि आपली जीवनशैली अशी आहे की प्रत्येक गोष्टीमध्ये कॅन्सरचं काहीतरी केमिकल आहे. म्हणजे तुम्ही साबण लावता, स्वतःच्या आंघोळीचं साबण म्हणा, तुमच्या कपड्याचं साबण म्हणा, तुम्ही ज्या बॉटल्समध्ये, प्लास्टिकच्या बॉटल्समध्ये पाणी पिता ते सगळं कार्सिनोजेनिक आहे. म्हणजे आपण तो धोका आता टाळू शकत नाही. टाळू काय शकतो जीवनशैलीमध्ये की हेल्दी जितकं जगता यावं तितकं जगता यावं, अशा पद्धतीचे जे आजार असतात कर्करोग, त्याचं निदान तरी आपण वेळोवेळी व्यवस्थित करावं. म्हणूनच आपण ह्या सगळ्या प्रक्रियेसाठी सुरुवात केलेली आहे. तर तुम्ही सगळ्यांनी याचा फायदा घ्यावा. आज मला समाधान नाही वाटणार.